शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. पुणे. घरोघर पोहोचणार अद्ययावत हवामानाचा अंदाज. IMDचा रोडमॅप विजन 2047 प्रसिद्ध. 2.5 लाख ग्रामपंचायतीमध्ये बसणार स्वयंचलित हवामान केंद्रे. नाशिक. निर्यात शुल्क रद्दीच्या निर्णयानंतर कांदा दर सुधारण्याची अपेक्षा. रविवारी सरासरी प्रति क्विंटल 1300 रुपये दर. अमरावती. मांसल कोंबडी बाजारात एप्रिलनंतर होणार सुधारणा. सध्या विदर्भात 75 ते 80 रुपये, पश्चिम महाराष्ट्राला 80 रुपये दर. नागपूर. कर्नाटकी लिंबाच्या आवकेमुळे दर दबावात. प्रति क्विंटल 5000 ते 6000 रुपये दर. नाशिक. दर वाढल्याने द्राक्ष बाग रोखण्याची वेळ. माल कमी असल्यामुळे चोराला डल्ला. रंगीत वनाला 90 ते 150 रुपये दर. पुणे. पाणी फाउंडेशनचा भाग्योदय शेतकरी गटाला पहिला पुरस्कार. राज्यातील शेतकरी व महिला गट, शास्त्रज्ञ आणि अधिकारी यांचा सन्मान. पुणे. कृषी विभागाचा प्रशासकीय चेहरा बदलण्याचे हालचाली. अभियांत्रिकी संचालक नेमला जाणार. पुणे. महिलांना शेतकरी म्हणून मान्यता नसल्याचे संकटे. पी. साईनाथ महिला शेती आणि काम या विषयावर व्याख्यान. नाशिक. अनुदानित नीम कोटेड युरियाचा अवैध औद्योगिक वापर. अहिल्यानगर. 3.5 लाख हेक्टरवर उन्हाळी पिकांची पेरणी. मार्चमध्ये सरासरी ओलांडली. गतवर्षापेक्षा 80,000 हेक्टर वाढले. कोल्हापूर. सौर ऊर्जेच्या अट्टहासाचा शेतकऱ्यांना फटका. साधनसामुग्री बसूनही अडचणी. ऐन उन्हाळ्यात 1,500 शेतकऱ्यांपुढे समस्या. पुणे. हिरवी मिरची वगळता भाजीपाल्याचा दर स्थिर. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 90 ट्रके भाजीपाल्याची आवक, तर मेथीची 40,000 जुडी आवक. जिल्हा अहिल्यानगर. संशय कल्लोळ. तुरुंगातून कैदी पळाले तसा बिबट्याही पिंजऱ्यातून पळाला. 25 किलोचे गेट उचलून बिबट्या पळाला कसा? जळगाव. जळसाठा ओसरला, 50शीवर घसरला. जिल्ह्यातील विविध प्रकल्पातील स्थिती. गिरणा धरण 37 टक्क्यांवर. जळगाव. 756 कोटींपैकी 91 टक्क्यांवर निधी वितरित. डेडलाईन पाळण्याचे पालकमंत्र्यांचे निर्देश.
मुंबई. स्टार्टअप नसणाऱ्या तालुक्यांकडे विशेष लक्ष देणार. विद्यार्थ्यांना अद्ययावत प्रशिक्षणाची संधी देणार. नागपूर. सत्यापित बियाणे कायद्याच्या कक्षेत आणण्याची हालचाली. बियाणांची माहिती लेबल क्रमांक, QR कोडद्वारे घ्यावी लागणार. पुणे. 4000 टन आंबा निर्यातीचे पणनचे उद्दिष्ट. यंदा अर्जेंटिनामध्ये पहिल्यांदाच होणार निर्यात. नाशिक. जलकवचमधून महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील गावे पाणीदार. जलस्रोतांचा केला पुनर्विकास. 29 गावातील जमिनी ओतीखाली. अकोला. 1300 क्विंटल सोयाबीनच्या खोट्या नोंदी. अकोला जिल्ह्यात नाफेडची सोयाबीन खरेदीला फुटले पाय, पोलिसात तक्रार. मुंबई. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार. पुणे. विदर्भ व महाराष्ट्रात गारपीट शक्य. पुणे. केळी, अंजीर व आंबा, स्ट्रॉबेरी ही तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार. जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार. नारायणगाव. कुकडी प्रकल्पामध्ये 27%च उपयुक्त साठा. मुंबई. मृदा जलसंधारणाच्या कामांची होणार पडताळणी. 1 एप्रिल ते 31 मेपर्यंत शिफारसीद्वारे माहिती देण्याचे आदेश. पुणे. राज्य सहकार बँकेच्या कर्जरोखे वितरणास प्रारंभ. पहिल्याच दिवशी वित्तीय संस्थांकडून 50 कोटींची रोख्यांची खरेदी. पुणे. भविष्य पेरणाऱ्या शक्तिस्त्रीचा कलासत्र आविष्कार. महिला शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित बहुविध कलामाध्यम प्रदर्शनाचे उत्साहात उद्घाटन. पुणे. कांदा 200 ते 2250 रुपये. मुंबई. कापूस खरेदीत शेतकऱ्यांची पिळवणूक, पणन मंत्री रावल यांची कबुली. सीसीआय जिनिंग व्यावसायिकांचा हस्तक्षेप. नागपूर. बांगलादेशाकडून संत्रा आयात शुल्कात पहिल्यांदाच कपात. बांगलादेशी व्यापाऱ्यांच्या आंदोलनाची घेतली दखल. कोल्हापूर. साखर हंगाम मार्च अखेर संपणार. कमी गाळपामुळे कारखाने अधिक अडचणीत. केवळ 2,37 लाख टन उत्पादन. सांगली. हळद दरात किंचित सुधारणा व बाजारात उठाव. यंदा दरात फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाही. तसेच सांगली, सातारा, कर्नाटकातून हळदाची आवक.
शिवनेरी, जिल्हा पुणे. गडकिल्ले संवर्धनासाठी सरकार कटिबद्ध, नितेश राणे. शिवनेरी स्मारक समितीच्या वतीने शिवजयंती साजरी. पुणे. हवामानाचा अचूक अंदाज जागतिक स्तरावरील अडचण. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे डॉ. एम. रवींद्रचंद्रन मान्सूनच्या अंदाजाविषयी आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचे उद्घाटन. पुणे. राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज. दक्षिण कोकणात उत्तर आणि दमट हवामानाचा इशारा. पुणे. जाणून घ्या शासकीय ई टेंडर प्रक्रिया. पुणे. ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगात. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून 3036 तर पाणीपट्टीतून 43.5 कोटींची वसुली. पुणे. वाढत्या तापमानाचा आंबाच्या पिकाला फटका. पहिला मोहर जळाला, दुसरा वाचवण्याची शेतकऱ्यांची धडपड. नांदेड. आंतरपीक म्हणून तुरीची नोंदणी केल्याने दिलासा. पणनच्या अवर सचिव संगीता शेळके यांचे पत्र. पुणे. हिरवी मिरचीसह पालेभाज्यांच्या आवकेत घट. पुणे बाजार समितीमध्ये कोथिंबीरच्या सुमारे 1 लाख जुड्या तर मेथीच्या 60,000 जुड्यांची आवक. जिल्हा सांगली. शक्तीपीठ महामार्गांमध्ये 50,000 कोटी रुपयांची गोडबंगाल. माजी खासदार राजू शेट्टी काही झाले तरी विरोध करणारच. वनस्पती घटकांपासून नैसर्गिक रंगनिर्मिती. नाशिक. नाशिकमध्ये वालपापडी व घेवड्याची आवक घटल्याने दरात सुधारणा. नागपूर. कळमना बाजारात तूर व सोयाबीन हमीभावाखाली. अहिल्यानगर. गाजर व हिरव्या मिरचीची आवक वाढली. अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक 1,500 क्विंटलपर्यंत. सोलापूर. सोलापुरात भेंडी, दोडका व हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा. जळगाव. केळीच्या दरात घसरण सुरू. खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटलवर. नांदेड. बीडच्या शेतकऱ्याच्या नावे नांदेडमध्ये बोगस पीक विमा. परळीमधून सर्वाधिक अर्ज. विमा कंपनी व कृषीच्या पाहणीत उघड. पुणे. कोकणात उष्णतेची लाट. राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक. नागपूर. संत्रा उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवा. नागपूर संत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे. जळगाव. कापूस उत्पादन राहणार 25 दशलक्ष टनांखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ. भारत, चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष.
पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील 17 फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, 30 जिल्ह्यांत राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेतीकामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.